आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
52 रुपये, 55 रुपये.
53 करा. 56 करा.
किलो मध्ये भाव 56 रुपये, 57 रुपये भगत, 58 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 67, 70 रुपये, 67 रुपये, 67, 68 रुपये,
57 करा. 58 करा. 61 करा. 66 करा. 71 करा. 68 करा.
69 करा.
69 रुपये,
70
70 लिहा.
70 रुपये, 75 रुपये, घेणार रे, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये,
रुपये करा. 71 करा. 76 करा. 77 करा.
80 रुपये.
80 रुपये, 81 रुपये,
81 करा.
82 करा.
82 रुपये, 83 रुपये,
83 करा.
84 करा.
84 रुपये, 85 रुपये,
85 करा.
झालं शेठ, 80 रुपये
85 रुपये, 85 रुपये, 86 रुपये,
86 करा.
87 करा.
शेठ, 90 करा आपले फायनल.
87 रुपये, 90 रुपये, 90 रुपये युके.
हे बी करा त्याला.
याचा काय आपल्याला एवढा अंदाज नाही, नाही का?
अंदाज नाही, तुम्ही कचाकच बिट देऊ राहिले.
बोला बोला बोला
अरे रुपयाने भेटते ते, हे मीटर रुपये येते. हा,
बोला
रुपयाला वर जातो.
रुपयाला वर जातो.
40 रुपये.
एकच कळा आपल्याला झाल्यावर.
बोला बोला. 20 रुपये,
30,
21,
25 रुपये, 30
30 करा.
30, 31,
रुपये, 35 रुपये,
35 करा.
36,
36 करा.
36 रुपये,
37,
37 करा.
38 रुपये,
39,
39 करा.
39, 40 रुपये,
41,
41,
41, 42 रुपये,
43,
43 करा.
43, 44 रुपये, 45 रुपये, 46
45, 46,
46 करा.
रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 50 रुपये,
47, 48, 49, 51,
51 करा.
51 रुपये, सोडा काय 52 रुपये,
52, 52, 51
53,
53 रुपये,
करा.
54,
54 रुपये, 55 रुपये,
55, 56,
56 करा.
56 रुपये, 57 रुपये, 60 रुपये,
57, 58,
61 करा.
61 रुपये, 62 रुपये,
62,
63 करा.
63 रुपये, 64 रुपये,
64, 65.
65 रुपये करा.
65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये युके.
हे डाळिंबाचं सुद्धा असं रुपयाने चालले पाहिजे.
बोला.
कोण बीड़ी पी रहा है इधर?
नाही झालं.
बड़े
25 रुपये.
बीडी कोण पेणार बीडी?
बीड़ी कौन पी रहा है इधर?
बोला.
25 रुपये.
25 रुपये, 26 रुपये,
26 करा.
27 करा.
27 रुपये, 28 रुपये,
28 करा.
29, 31, 33, 32.
29, 30 रुपये, 31, 32 रुपये, 33, 34 रुपये, 35, 36 रुपये, 40 रुपये, 40 रुपये युके.
40 रुपये करा आपले फायनल.